सिंधुदुर्गात उबाठा पक्षाला मोठे खिंडार. पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यकर्तृत्वावर जनतेचा ठाम विश्वास आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. सिंधुदुर्गातील ठिकठिकाणच्या उबाठा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी नामदार राणेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळे सिंधुदुर्गात उबाठा पक्षाला मोठं खिंडार पडल्याचं बोललं जात असून पुन्हा एकदा राणे पॅटर्न सिंधुदुर्गात जोमाने सुरू झाल्याचंही बोललं जातंय. कणकवली येथील ओम गणेश बंगल्यावर वैभववाडी, कणकवली बिडवाडी, कलमठ, आयनल, बेळणे खुर्द, कणकवली बाजारपेठ या ठिकाणच्या उबाठाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मंत्री नितेश राणेंच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला. मंत्री राणेंनीही यावेळी सर्वांचं पक्षात स्वागत केलं.
विकास हे राणे साहेबच करू शकतात या मुद्द्यावर आज प्रवेश केलेला आहे.
अनेक वर्ष तुम्ही उबाठाकडे होता, भ्रमनिरास झाल्यासारखं वाटतो का त्या पक्षामध्ये?
असं काय नाही आहे. मी राणेसाहेब काँग्रेसमध्ये असताना त्यांच्याबरोबर मी वैभववाडी तालुक्याचा काँग्रेसचा तालुका अध्यक्ष होतो आणि साहेबांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. काही गोष्टी राजकारणात अशा होत असतात, त्यातलाच एक प्रकार होता असं समजू आपण. आणि हे सगळं लक्षात आल्यानंतर विकास या मुद्द्यावरती आम्ही BJPमध्ये प्रवेश केला.
अशा प्रकारची साथ आता तुमची असेल.
मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी मी प्रामाणिक काम करत असतो, त्यामुळे साथ पूर्ण साथ असणार.
तुम्हाला त्या दिवशीच मी कुडाळच्या माझ्या भाषणामध्ये मी आणि रवी चव्हाण साहेबांनी याचा उल्लेख केला की हे आता फक्त सुरुवात आहे. भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताकदीचे लोक प्रवेश करतायत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष हा कोकणातच नाही पण महाराष्ट्राचा एक नंबरचा पक्ष आजही आहे, उद्याही राहील आणि ती जागा भक्कम करण्याचं काम आमच्यासारख्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ह्याच माध्यमातून पुढे घेऊन जातील. आमच्या कोकणामध्ये पण रत्नागिरी असो, sindhudurg असो, 100% भाजपच्या दिशेने आम्ही सगळेजण चाललेलो आहे. शेवटी लोकांना विश्वास आहे की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. म्हणून भारतीय जनता पक्ष हाच ताकदीचा पक्ष आहे आणि त्या दिशेने त्याचमुळे आज असंख्य आमचे सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये येऊन आमच्या भारतीय जनता पक्षाला बळकट करण्याचं काम या निमित्ताने करतायत.
उबाठाला इतक्यावर.
नावाची जे काही एक गट आहे किंवा तुम्ही बचत गट म्हणा, काही म्हणा, त्याच्यात आता काही कार्यकर्त्यांना भविष्य घडवण्यासारखं काहीच राहिलं नाही. सगळाच अंधार आहे आणि अंधार असलेल्या घरामध्ये कोण राहू पाहतं? कारण का आज सगळीच सत्ता केंद्र अगर भारतीय जनता पक्षाकडे आणि महायुतीकडे असतील आणि मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्रीच अगर भारतीय जनता पक्षाचे असतील तर पहिला प्रेफरन्स, पहिलं प्राधान्य हे भारतीय जनता पक्षालाच आहे. आणि नुसतं sindhudurg नाही, आता सावंतवाडी मतदारसंघातले मोठ्या प्रमाणामध्ये लोक वेटिंगमध्ये आहेत, राजापूरचे आहेत, रत्नागिरीचे आहेत, थेट चिपळूणपर्यंत असंख्य लोकांचे फोन येत आहेत. आता टप्प्याटप्प्याने हे सगळेच प्रवेश तुम्हाला होत असताना दिसतील.
सर.
तर सगळेच त्याच्या सहकाऱ्यांना कळत आहे की ह्याला ज्या माणसाला स्वतःचा सक्का भाऊ सांभाळता आला नाही, स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, तो पक्ष काय सांभाळणार? 2.5 वर्षाच्या महाराष्ट्राच्या त्याच्या मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राची जेवढी अधोगती झाली ते कधीच झालेली नव्हती. आणि म्हणून जो घर सांभाळू शकला नाही, राज्य सांभाळू शकला नाही, स्वतःचा पक्ष आज उबाठा नावाचे एक गट राहिलेला आहे, त्या गटामध्ये आता हळूहळू सगळेजण आपलं भविष्य शोधत शोधत बाहेर निघतायत. शेवटी जो स्वतःचं भविष्य घडवू शकला नाही तो दुसऱ्यांचं भविष्य काय घडवणार? म्हणून हळूहळू आता तुम्हाला सगळ्याच बाजूने आता भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये प्रवेश होत असताना दिसतील. आता फक्त तारखा ठरवायच्या आहेत.
साहेब, संजय.
कोकणातल्या आमच्या इकडे आंगणेवाडीची जत्रा आहे, कुणकेश्वरची जत्रा आहे, गावागावातले सगळ्याच जत्रांना तेवढंच महत्त्व आहे, कारण भाविक त्याच तळमळीने त्या त्या जत्रेकडे येतात. आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना आम्ही आंगणेवाडीची पण आमंत्रण दिलं आहे, कुणकेश्वरचं पण आमंत्रण. शेवटी त्यांचा निर्णय. 3 मार्चला आमच्या बजेटचं अधिवेशन आहे, त्याच्या तयारीसाठी आमचे मुख्यमंत्री साहेब आणि त्यांचं पूर्ण कॅबिनेट मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागलेलं आहे. म्हणून बघू, CM साहेबांनी ठरवलं ते निश्चित पद्धतीने येतील आणि आल्यावर तुम्हाला पहिलं कळवतो.
बुवा, घोषणा द्या.
भारतीय जनता पार्टीचा नितेश राणे साहेब आगे बढ़ो, भारत माता की वंदे वंदे.
धन्यवाद.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.